महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. देशभरातून प्रेम प्रकरणातून हत्याकांड घडत असल्याच्या बातम्या वारंवार समोर येत आहेत. अशातच सोलापुरात प्रेम प्रकरणातून मुलानंच जन्मदात्या आईचा निर्घृणपणे खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. प्रेमात अडसर ठरणाऱ्या आईला मुलाने एका महिलेसह मिळून ठार मारले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलगा आणि महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. प्रेमसंबंधाला विरोध केल्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर येथे मुलानं जन्मदात्या आईचा साडीनं गळा आवळून खून केलाय. ही घटना गुरुवारी दहा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. भीमबाई कळसगोंड असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. आरोपी रमेश कळसगोंडचे गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. भीमबाई कळसगोंड यांना मुलाचे हे संबंध मान्य नव्हते आणि त्यांचा या नात्याला विरोध होता. भीमबाई सातत्यानं मुलगा रमेशच्या नात्याला विरोध करत होत्या, त्यामुळे त्यांचे मुलासोबत सातत्याने खटके उडत होते. त्यामुळे रमेश आणि त्याच्या प्रेयसी महिलेनं भीमबाई कळसगोंड यांना कायमचं बाजूला करण्याचा निर्णय घेतला. दहा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आरोपी मुलानं प्रेयसीसोबत संगनमत करून आईला तिच्याच अंगावरील साडीच्या पदरानं गळा आवळून ठार मारले. ही घटना संगप्पा उजनी यांच्या शेताजवळ घडली. घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेतला. याबाबत मयत भीमबाई यांचे पती हनुमंत कळसगोंड यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार मुलगा आणि त्याच्या प्रेयसीवर गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सरवसे करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.